नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पतंजलीचे तूप खाण्यालायक नाही, कंपनीला दीड लाखाचा दंड. योगगुरू बाबा रामदेव यांच्या पतंजली कंपनीचे तूप अन्न सुरक्षा मानके व दर्जाच्या चाचणीत नापास झाले आहे. तपासणीचे निष्कर्ष आल्यानंतर पतंजलीसह तीन उद्योजकांना एक लाख चाळीस हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. उत्तराखंडच्या पिथोरागड येथील अन्न सुरक्षा आणि औषध प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त आर के शर्मा यांनी ही माहिती दिली. पतंजलीच्या तुपाचे नमुने दोन हजार वीसमध्ये गोळा करण्यात आले होते. त्यांची राज्य व राष्ट्रीय पातळीवरील प्रयोगशाळांमध्ये चाचणी करण्यात आली. त्यात ते नापास ठरले. ते तूप खाण्यालायक नसून ते खाल्ल्यास दुष्परिणाम होऊ शकतात, असे अन्न व औषध प्रशासनाने स्पष्ट केलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.